तर बी ट्वेल्व आणि व्हायटमिन डी ची डेफिशियन्सी ही बऱ्याच जणांना जाणवते आहे आणि त्यानंतर काय करायचं? नैराश्य येणं ही आजकाल इतकं कॉमनली झालं आणि त्याचं कारण कुठेतरी हे सुद्धा आहे की ही जी डेफिशियन्सी आहे त्याच्यामुळे आजकाल आपण जर सहज म्हणतो ना खूप स्ट्रेस आहे आणि मग स्ट्रेस रिलेटेड जे काय विकार व्हायचे ते होतातच होतात.
अगदी बरोबर. होतातच. आपण म्हणतो ना, सेंट्रल नर्वस सिस्टीम मध्ये जे काही हार्मोनल चेंजेस होत असतात त्यामध्ये पण जायफळानी आणि दुधानी फरक पडतो.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale, चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या पॉडकास्टमध्ये आपल्याला बी ट्वेल्व आणि व्हायटमिन डी डेफिशियन्सी असेल तर काय करायचं, कुठल्या पद्धतीचा आहार घ्यायचा किंवा आणखीन काय गोष्टी आहेत, हे सगळं आपल्याला आयुर्वेदाचार्य मानसी गाईड करणार आहेत, छान मार्गदर्शन करणार आहेत आणि नेहमीप्रमाणे त्यांची जी गोल्डन टीप आहे ती सुद्धा आपल्याला सांगणार आहेत. तर मानसी, पुन्हा एकदा तुझं मनापासून स्वागत.
नमस्कार.
<laughs> नमस्कार. गेले कित्येक एपिसोड तू इतकं छान मार्गदर्शन करते, लोकांच्या इतक्या छान छान कमेंट्स येतात, आणखीनही प्रश्न येतात आपल्याला, पण आजचा जो विषय आहे तोही खूप महत्वाचा आहे. म्हणजे ब्लड रिपोर्ट केल्यानंतर बी ट्वेल्व आणि व्हायटमिन डी ची डेफिशियन्सी ही बऱ्याच जणांना जाणवते आहे आणि त्यानंतर काय करायचं, तर सप्लिमेंट्स तर डॉक्टर सांगतातच घ्यायला, पण आयुर्वेदामध्ये काय आहे तू काय सांगशील? मुळात आधी आपण इथून सुरुवात करूया की आपल्याला डेफिशियन्सी आहे बाबा हे आपल्याला कसं कळतं?
आयुर्वेद सप्तधातूंना मानतो.
हम्म.
रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र.
हम्म.
तर आता व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे कशावर काम करतं? तर आपल्या नसांवर काम करतं.
हम्म.
ज्या नर्व्ज आहेत त्यांच्या कोटिंगवर काम करतं.
हम्म.
म्हणजे आयुर्वेदानुसार हा कुठला धातू झाला तर मज्जा धातू.
हम्म.
आणि व्हिटॅमिन डी हे म्हणजे बोन्सशी रिलेटेड आहे, अस्थि धातूशी रिलेटेड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो आपल्या शरीरातला सहावा आणि सातवा धातू म्हणजे मज्जा धातू आणि अस्थि धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि धातू पाचवा आणि मज्जा धातू सहावा, ह्यांच्यामध्ये जर पोषण मूल्य पोचली नाहीत व्यवस्थित तर आपल्याला ही डेफिशियन्सी निर्माण होते.
हम्म. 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 बर.
आता तू म्हणालीस तसं की हल्ली प्रत्येकाच्या ब्लड रिपोर्ट्समध्ये आपल्याला हे आढळतं का?
हम्म.
कारण आता पूर्वीसारखं क्वालिटी ऑफ फूड राहिलेलं नाहीये.
हम्म.
आज रासायनिक खतांचा वापर अतिप्रमाणात केला जातो, त्यामुळे जे अन्न आपण पूर्वी सेवन करायचो क्वालिटी ऑफ फूड, त्यामुळे शरीरामध्ये नॅचरली हे सगळं तयार व्हायचं.
हम्म. हम्म.
आयुर्वेद काय म्हणतो, रस तयार झाल्यावर एक पहिला धातू चांगला तयार झाला की रस चांगला तयार झाला की रक्त चांगलं तयार होणार आहे, आणि तशी चेन ही पुढे की एक एक धातू चांगला होणार, पुढे चेन आहे, त्यामुळे रस धातू चांगला तयार होणं महत्वाचं असतं.
हम्म. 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 हम्म.
सो आपण आयुर्वेदानुसार बघितलं की जर आता व्हिटॅमिन डी थ्री कमी असेल समजा, म्हणजे अस्थि धातू ची पोषण मूल्य कमी आहेत किंवा व्हिटॅमिन डी थ्री कमी आहे, तर काय लक्षणं दिसतात?
हम्म. हम्म. हम्म.
तर सिव्हिअर हेअरफॉल दिसतो, म्हणजे केस गळतात, आपण वारंवार आजारी पडतो फ्रिक्वेंटली, म्हणजे सतत कधी ताप येईल, सर्दी खोकला होईल किंवा शरीरामध्ये एक प्रकारचा फटीग म्हणजे थकवा जाणवतो.
अच्छा,
सतत ती व्यक्ती थकलेली असते, एकदा कंबरच दुखेल, एकदा गुडघेच दुखतील, एकदा मानच दुखेल, म्हणजे अशी विविध लक्षणं पेन रिलेटेड त्यांच्यामध्ये दिसतात. दातांच्या तक्रारी निर्माण होतात.
बरं.
म्हणजे दातांमध्ये कॅव्हिटीज होतात.
याच्यामुळे होतात?
कारण अस्थिधातू आहे ना.
हा.
So it is all related.
बरं.
किंवा ऑस्टिओपोरोसिस वाढतो, म्हणजे कॅल्शियम आणि हे सगळं एकमेकांशी रिलेटेड आहे.
हा हा
पण आता हे व्हिटॅमिन डी थ्री कसं निर्माण होतं? तर सूर्यप्रकाश आपल्या शरीरावरती पडला की ॲक्शन होऊन ते व्हिटॅमिन डी थ्री तयार होत असतं किंवा चयापचय क्रियेतनं ह्याचं ॲब्झॉर्प्शन होत असतं. पण आता ही चयापचय जी क्रिया आहे आपल्या शरीरात होणारी, तर त्यामध्ये जर आपण रॉ फूड घेतलं नाही तर जे बॅक्टेरिया आहेत, हे सगळं स्त्राव स्त्रवणारे चांगले गुड बॅक्टेरिया ते निर्माण होणार नाहीत. त्यामुळे गाजर आहे, असे काही जे सॅलॅड्स आहेत ते आहारात आपल्या असायला पाहिजेत. म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, याचं ॲब्झॉर्प्शन गट मार्फत जे व्हायला पाहिजे ते होईल आणि रिपोर्ट्समध्ये आपल्याला नाही कमी दिसणार. तुम्ही पहिल्या धातूकडे लक्ष द्या, तुम्ही पाणी नीट प्या, डाळिंबाचा रस घ्या, त्यामुळे रसधातू चांगला तयार होईल. पहिला धातू चांगला होतोय ना, पुढचे चांगले होणार.
अच्छा.
सगळ्यात महत्वाचं काय आहे की आता व्हिटॅमिन डी थ्री हे जे आहे, आपण काय म्हणतो की सूर्यप्रकाश त्वचेला कनेक्ट व्हायला पाहिजे. तर आपण तर पूर्ण कपडे घालून, म्हणजे आपला मॉर्निंग वॉकला जो जॉगिंग सूट असतो तो पूर्ण असतो, म्हणजे त्वचेशी संपर्कच सूर्यप्रकाशाचा येत नाही.
बरोबर.
असा पाठीवर आपल्या सूर्यप्रकाश पडला पाहिजे, पाठीवर.
अच्छा.
सो त्यातनं काही प्रमाणात होतं, पण मुख्यतः ते तुमच्या अन्नातूनच जायला पाहिजे. हा एक सोर्स झाला सूर्यप्रकाश, म्हणजे it's a ray therapy. आपण म्हणतो ना की किरण सूर्याचे ऊर्जा देतात, कळलं का? सूर्य भगवान म्हणजे सूर्याची ऊर्जा आपल्याला शिकवते की दिवस मावळल्यानंतर पण परत उगवायचं असतं, ती ताकद देते. सो आपल्या हाडांसाठी ते खूप महत्वाचं असतं. जर आपली हाडं भुसभुशीत झाली तर आपल्याला पुढे चार पावलं पण चालता येणार नाही. आज नी रिप्लेसमेंट वयाच्या तिसाव्या वर्षी पण व्हायला लागले.
हो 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 हो.
आज ही बोन डेन्सिटी जर तुमची कमी झाली तर नाही उपयोग आहे ना. मग आयुष्य का आहे की व्हीलचेअर वर किंवा वॉकर घेऊन चालण्यासाठी नाहीये. फ्रिक्वेंट फ्रॅक्चर्स होऊ शकतात जर हे सगळं कमी असेल तर.
सो ह्याचे सोर्स काय आहेत हे आपण गोल्डन टिपमध्ये जाणून घेणार आहोत.
हम्म. हो हो.
आता हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व जर आपण बघितलं तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप महत्वाचं आहे.
हम्म.
सध्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे खूप कमी म्हणजे ज्यांचं आहे असे पेशंट्स येतात, पण त्यांना सिमटम्स कसे येतात बघ. आता नसांवरचं लेअर आहे तो म्हणजे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आज आपला घरी टीव्ही असतो, हा, आता त्याच्यामध्ये समजा एखादा जरी म्हणजे आपण म्हणतो ना करंट नीट नाही गेला, तिथे मुंग्या मुंग्या यायला लागतात, बरोबर आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हा हा.
तसंच आपल्या शरीरात होतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झालं की आपल्याला हातापायात मुंग्या येतात.
अच्छा.
हो ना, हे साईन आहे का?
हो, हे हे हा म्हणजे हे हे लक्षण आहे त्याचं.
हा, की तिथपर्यंत तो प्रवाह नीट होत नाहीये.
होत नाहीये.
सो आपल्याला जे पिंडी आहे ते ब्रह्मांडी आहे, सॉरी जे ब्रह्मांडी आहे ते पिंडी आहे, जे बाहेर आहे ते आत आहे.
हम्म. हम्म.
सो व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असल्यावर पहिले आपल्याला काय जाणवतं की आपल्या हातापायात मुंग्या येतात, नमनेस जाणवतो.
हम्म. हम्म.
किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे बी कॉम्प्लेक्स आपण एक पकडलं तर त्याच्यामध्ये आपल्याला तोंड येणं खूप जाणवतं ह्या पेशंटमध्ये.
हम्म. हम्म. सतत तोंड येत राहतं.
हा, की बी ट्वेल्व कमी, मग आपल्याला कळतं की अरे तोंड येते म्हणजे बी ट्वेल्व एकदा चेक करून बघायला पाहिजे.
हम्म. हम्म.
किंवा कधी कधी आपल्याला असं चक्कर करते ह्या पेशंट्सना, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आपण जे म्हणतो त्याच्यामधल्या काही नर्व्ह जे असतात ते आपल्या डोक्यापर्यंत म्हणजे सगळीकडे हे जाळं असतं ना, मग ते जरी आपलं कमी असेल तरी चक्कर करते, थकवा जाणवतो, नैराश्य, डिप्रेशन, कारण नर्वस सिस्टीम, सेंट्रल नर्वस सिस्टीमचं ऍक्ट नीट होण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व मदत करतं.
हम्म. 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 हम्म.
डीएनए सिंथेसिससाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व मदत करतं. सो त्याचं इतकं महत्वाचं काम आहे की तुम्हाला आज तुमची डोळ्यांनी चांगलं दिसलं पाहिजे, यासाठी हे सगळं आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
सो कुठलीही विटॅमिन्स असू देत, ही आपल्याला कुठनं मिळतात?
हम्म. हम्म.
भाज्यांमधनं मिळतात. आणि मी म्हटलं तसं हे सगळं चेन आहे. जर तुम्ही पहिल्या धातूकडे लक्ष दिलं तर तुमचं अस्थि आणि मज्जा चांगलं तयार होणारच आहे. सो
पण मला असं वाटतं नैराश्य येणं ही आजकाल इतकं कॉमनली झालं आणि त्याचं कारण कुठेतरी हे सुद्धा आहे की ही जी डेफिशियन्सी आहे त्याच्यामुळे आजकाल आपण जे सहज म्हणतो ना खूप स्ट्रेस आहे आणि मग स्ट्रेस रिलेटेड जे काय विकार व्हायचे ते होतातच होतात, पण या गोष्टी इथे सुद्धा कुठेतरी लपलेल्या आहेत, तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं.
अगदी बरोबर होतातच. अगदी बरोबर आहे. खूप वेळा हा फरक पडतो की आता काही जणांचं हिमोग्लोबिन खूप कमी असतं, मग तेव्हा पण व्हिटॅमिन बी ट्वेल्व चेक करायला लागतं की म्हणजे आता फॉलिक ॲसिड आहे, हे सगळं नीट मिळतंय ना, तरच त्या नसा तुमच्या ॲक्टिव्ह राहतात, त्यातनं तो स्राव नीट होतो शरीरामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
हे आपण घराची डागडुजी करतो ना, घराचं सर्व्हिसिंग करतो, मग आपल्या शरीराची का नाही काळजी घेत आपण त्या प्रमाणामध्ये?
हम्म. हम्म.
जे दिसेल ते खायचं, मग जे आवश्यक आहे ते खा ना.
बरोबर.
म्हणजे आज तुम्ही आहारामध्ये त्या गोष्टी घेतल्याच पाहिजेत कंपल्सरी.
पण हो, पण काय खायचं हे बऱ्याचदा संभ्रम असतो, कळत नाही की, आणि मुळात डेफिशियन्सी आहे हे कळत नाही.
कळत नाही.
ब्लड रिपोर्ट्स मला असं वाटतं की अगदी रेग्युलरली सहा महिन्यांनी का होईना पण आपण ते केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे.
म्हणजे ज्यांना थायरॉइड आहे, पीसीओडी आहे, त्यांनी तर तीन तीन महिन्यांनी करायला हवं.
हो हो हो.
पण हा.
सहा महिने हा काळ पण योग्य आहे. आता H B A one C test असते मधुमेहासाठी, तर बऱ्याच वेळेला पेशंट हातापायात मुंग्या म्हणून येतात ना, तेव्हा आम्हाला दोन्ही डाऊट येतो ना की मधुमेह तर नाही ना.
हम्म. हम्म. हम्म.
सो आपण दोन्ही टेस्ट करतो.
हम्म.
तर ते H B A one C का महत्वाची आहे, कारण ह्याच्यामध्ये तीन महिन्याचा आपल्या रक्तामधली साखर किती वाढलेली हा रिपोर्ट करतो.
हम्म.
त्यामुळे नुसतं फास्टिंग आणि पोस्ट लंच करून उपयोग नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही तीन महिन्यांनी H B A one C करून बघायची आणि त्याचा ratio below five point five असला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे प्री डायबेटिक दिसलं रे दिसलं की लगेच वॉकिंग सुरू करायचं.
हम्म.
म्हणजे हे सगळ्याशी रिलेटेड आहे ना. आज मधुमेह इतका डिसऑर्डर डेंजरस मला कायम वाटतो.
हम्म.
म्हणजे हे विषयांतर आहे थोडंसं, पण एक टिप म्हणून सांगते की आज आपण लाडू बनवतो घरी, बरोबर आहे, तेव्हा आपण एक पाक तयार करतो साखरेचा.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा जेव्हा तो पाक तयार होतो तेव्हा कसा गोळीबंद पाक असतो, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा आता तेव्हा ते पातेलं बाजूनी करवडलेलं असतं, तुला ते क्लिअर करताना गरम पाणी घालून ते उकळवायला लागतं.
हम्म. बरोबर, हा.
जेव्हा तुझ्या शरीरामध्ये रक्तामधली साखर अशी वाढते तेव्हा काय होतं, रेटिनोपॅथी का होते, कळलं का?
बापरे. हम्म.
म्हणजे
ते अशा पद्धतीनं चिकट गोष्टी आतमध्ये आहेत आणि त्या बापरे, म्हणजे हे इमॅजिन करूनच लक्षात येत आहे.
हम्म कळलं का? एक्झॅक्टली. सो आपल्याला सगळं समोर दिसतंय की आपल्याला काय कंट्रोल, आणि म्हणून मग गरम पाणी.
हम्म. म्हणून गरम पाणी प्यायला हवं.
एक्झॅक्टली. दिवसभरात तुम्ही सिप सिप गरम पाणी पिणं किती गरजेचं आहे. जे कृश व्यक्ती आहेत ना त्यांनी हे काही करू नये, कारण त्यांना वजन वाढवायचंय.
हम्म. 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 अगेन व्यक्ती तितक्या प्रकृती आहे, त्यामुळे प्रत्येकाची प्रकृती वेगळी असणार आहे, गोष्टी बदलणार आहेत, पण ते व्यवस्थित आपण स्वतःकडे लक्ष देणं, प्रॉपर ब्लड टेस्ट करणं आणि वैद्यांच्या सल्ल्याने सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
प्रत्येकानुसार गोष्टी बदलणार. एक विश्वासाचं स्थान लागतं. आयुर्वेदामध्ये पण अष्टांग हृदय, वाग्भट, चरक, सुश्रुत हे सगळे जे आचार्य आहेत ह्यांनी जे ज्ञान दिलंय, म्हणजे सुश्रुताचार्य, चरकाचार्य, त्यांच्यामुळे हे सगळं मिळालंय की एक विश्वास आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी हे शब्द म्हणजे त्यांनी हे लिहून ठेवलंय ना, म्हणजे हे शब्दप्रमाणे आपण आपल्या आईबाबांचं कसं ऐकतो तसं.
हम्म. हम्म.
म्हणून आपले आईबाबा सांगतात आपल्याला कायम की उन्हातनं फिरून आल्यावरती गुळ पाणी घ्या, किंवा थकवा वाटतोय ना अगं चणे आणि गुळ खा.
हम्म. हम्म.
तर चणे आणि गुळ खाणं किती महत्वाचं आहे.
हो, iron <laughs> directly B twelve.
Iron plus vitamin B twelve. So या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या पारंपरिक चालत आलेल्या आहेत, त्याचा आपण नक्की म्हणजे हा वारसा आपण पुढे नेला पाहिजे.
बरोबर. हम्म. बरोबर.
की आज आपल्याकडे हळदी कुंकू असतं किंवा आपण तेव्हा आंबेडाळ करतो, कैरीचं पन्ह करतो, हे सगळे चांगले स्रोत आहेत की जे आपल्या शरीराला काहीतरी वेगळं देत आहेत.
हम्म. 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 बरोबर बरोबर. या सगळ्या गोष्टी आणि आयुर्वेदामध्ये या गोष्टी खूप व्यवस्थित सांगितलेल्या आहेत.
हो हो,
पण सप्लिमेंट्स घेतल्या पाहिजे का? किंवा सप्लिमेंट्स मुळात मला असं वाटतं की कधीही नॅचरल सोर्स मिळालेला आपल्याला उत्तम, पण मग अशा वेळेला आपल्याला डेफिशियन्सी आल्यानंतर सप्लिमेंट्स दिले जातात.
उत्तम. घे.
सप्लिमेंट्स बरोबर आपला आहार कसा असायला हवा?
जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा आपल्याला सप्लिमेंट्स घ्यायला लागतात, कारण त्यांनी तो काउंट नॉर्मल होतो.
हम्म.
पण त्यानंतर परत कधी असा त्रास होऊ नये म्हणून आपण आपला षड्रसात्मक आहार घ्यायचा. म्हणजे आज आपल्याकडे वेगवेगळ्या फळभाज्या आहेत, प्रत्येक ठिकाणची क्वालिटी ऑफ फूड बदलतं, प्रत्येक देशातले व्याधी बदलतात. म्हणजे पुण्यामध्ये हवा कोरडी असते, त्यामुळे तिथे होणारा सर्दी खोकला वेगळा, तिथे पिकणारं धान्य वेगळं. सो तसं आपण लक्षात घेतलं तर आपण आहारामध्ये जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी थ्रीचं आपण कन्सिडर करत असू तर आहारामध्ये पालक, पालक सूप, म्हणजे हे गोल्डन टिप म्हणून आपण घेऊ शकतो की तुम्ही आहारामध्ये पालक सूप ठेवा. पालक स्वच्छ धुवून घ्या, कारण पालकामुळे अनेक फायदे आहेत. आयर्न मिळतं, हिमोग्लोबिन साठी त्याचा उपयोग होतो, प्लस त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण मेंटेन राहतं. व्हेजिटेरियन लोकांसाठी हा खूप मोठा स्रोत आहे. आणि बाकी आपण म्हटलं तर मिल्क प्रॉडक्ट्समध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं. तसंच ताक. आता आपण ताकाचा उपयोग बघितला तर हे अमृत म्हटलंय पृथ्वीवरचं, की जे इंद्राला पण दुर्लभ आहे असं आपल्याला मिळालंय. त्याचे गुण इतके आहेत. तर नाश्त्याच्या वेळेला तुम्ही किंवा दुपारी जेवताना एक अर्धा ग्लास ताक तरी निश्चित घ्या की व्हिटॅमिन डी थ्री असू दे किंवा बी ट्वेल्व असू दे, दोन्ही चांगलं मिळतं. त्यांनी तुमचं पचन उत्तम होतं, पाईल्सचा त्रास पण कमी होतो.
अच्छा.
सो ह्या दोन गोष्टी व्हिटॅमिन डी थ्री कमी असेल किंवा बी ट्वेल्व कमी असेल तर आपण करायला हव्या.
आणि सप्लिमेंट्स घ्यायला हव्यात की नाही?
सप्लिमेंट्स काही काळापुरते घ्याव्या, पण त्या सलग कधीच घ्यायच्या नाहीत. सलग घेऊन त्यातनं पुढे मग रूपांतर किडनी स्टोन किंवा असे काही आजार होऊ शकतात. पण काही लोक सल्ल्याशिवाय ह्या गोष्टी करतात.
हा, तसं करू नये.
मग केलात की हा दुष्परिणाम दिसणार ना. त्यामुळे तुम्ही तुमच्या वैद्यांच्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने हे करा की मला हा त्रास होतोय, मी काय सप्लिमेंट घेऊ. आता काही वेळेला व्हिटॅमिन डी थ्री साठी जे असतात त्या कॅप्सूल्स असतात, आठवड्यातनं एकदा असतात किंवा दुधातनं घ्यायचे सॅचे असतात. तर ते जे सल्ल्याने घ्या, उगीच असं ह्या गोष्टींमध्ये हयगय नाही करायची, कारण ह्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर लगेच दिसत असतो. आणि मग तुम्हाला जेव्हा आपण ह्या सप्लिमेंट्स घेतो किंवा नॅचरली आपण हे वाढवायचा प्रयत्न करतो, ताकद भरून निघते, थकवा जातो, कामाचा स्टॅमिना वाढतो आणि आपण म्हणतो की अरे हो, हा व्यक्ती पंधरा दिवसांपूर्वी कसा होता आणि आता कसा झालाय. सो जे तुम्ही अन्न सेवन करताय ते तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. हे कायम वाक्य लक्षात ठेवा की तुमचा आहार हे तुमचं म्हणतो ना औषध आहे. आहार हेच औषध असायला हवं, दुसऱ्या औषधाची गरज लागायला नको. आणि व्यायाम नियमित करायचा. सूर्यप्रकाशामध्ये नॉर्मल आपण कवायत लहानपणी शाळेत करायचो, तर ही कवायत करत फिरलो ना तरी मसलपासून सगळीकडे तो सूर्यप्रकाश छान आपल्याला मिळतो, एक पॉझिटिव्हिटी मिळते आणि या सूर्यप्रकाशातनच एक एनर्जी मिळत असते. ही एक चिकित्सा आहे की सूर्यप्रकाश नुसता अंगावर घेणं हेच खूप पॉझिटिव्हिटी निर्माण करतं. आणि ह्यातून येणार जे नैराश्य असतं म्हणजे लोकांना याचा इतका परिणाम होतो की कोणी मोठ्यानी बोललं तरी अशा व्यक्ती रडायला लागतात, हळव्या होतात.
हळव्या होतात खूप.
हार्मोनल इम्बॅलन्स होतो व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा डी थ्री कमी असेल तर.
हम्म. हम्म, हम्म.
केस गळल्यामुळे कसं होतं, तो बाल्डनेस इतका फास्ट येतो ना त्यांच्यामध्ये की म्हणजे पूर्ण स्काल्प विजिबल होतो.
हम्म.
मग लगेच कळतं, अरे ह्याला व्हिटॅमिन डी थ्री नक्की कमी आहे, चेक करायला हवं.
बरोबर. बरोबर.
हा हार्मोनल इम्बॅलन्स त्यामुळे होतो. आणि आपण म्हणतो ना भय, भय म्हणजे जी अँझायटी डिप्रेशन आहे ते व्हिटॅमिन डी थ्री कमी असेल की हे त्रास खूप होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आपण म्हणतो भय इथले संपत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही स्टेज येते की तेव्हा त्याला कळतच नाही की आपण काय करायचंय.
हम्म. क्या बात आहे. मानसी गातेही खूप छान. <laughs> बरोबर.
म्हणून मग ह्या गोष्टी तू म्हणतेस तसं जर त्यांनी व्यवस्थित दर सहा महिन्यांनी चेक केल्या तर मग हा त्रास होणारच नाही ना.
हम्म.
आपण लगेच पिन पॉइंट करू शकतो की हे कमी आहे, हे घ्यायला हवंय, हे आहारात हे बदल करायला हवेत.
बरोबर. हम्म.
सो चेक करायचं, कंट्रोल करायचं, दोन सी लक्षात ठेवायचे.
म्हणजे हा, चेक आणि कंट्रोल.
हम्म.
आणि लक्षणं आणि कारणं आपल्याला कळलेली आहेत की हे आपल्याला होतंय बाबा, तर या या डेफिशियन्सी असू शकतात, ब्लड रिपोर्ट्स करायचे आहेत, या सगळ्या गोष्टी आता कळलेल्या आहेत.
हो. हम्म.
मला असं वाटतं आपले जे सबस्क्रायबर्स आहेत ते आता असे मस्त सुज्ञ झालेले आहेत आणि खूप गोष्टी मानसी तुझ्यामुळे आम्हाला कळतात.
येस येस.
पण आता जाता आता तर शेवटची तुझी टीप, मनातलं जाणणारी मानसीची गोल्डन टीप.
आपल्या शरीराचा आधारस्तंभ आहेत व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व, तर त्यांना संतुलित राखायलाच हवं आपल्या शरीरामध्ये.
हम्म.
मग त्याच्यासाठी आपण एक छोटंसं म्हणजे मशरूम सूप आहारात घेऊ शकतो की जे व्हेजिटेरियन्स पण घेऊ शकतात, नॉन व्हेजिटेरियन्स पण घेऊ शकतात, की त्यांनी दोन्हीचं आपल्या शरीरामध्ये संतुलन योग्य राखायला मदत होते.
ओके.
किंवा आहारामध्ये आपण कपभर दूध जायफळ घालून घेऊ शकतो की त्यांनी शांत झोप पण लागते, हातामध्ये येणाऱ्या मुंग्या कमी होतात.
हम्म. हम्म. हम्म.
आपण म्हणतो ना सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये जे काही हार्मोनल चेंजेस होत असतात त्यामध्ये पण जायफळानी आणि दुधाने फरक पडतो.
हम्म.
म्हणजे जे नर्व सप्लाय जो आपला डॅमेज होत असतो व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असल्यामुळे, एक कन्फ्युज्ड माइंड स्टेट असते ना, ती ह्यांनी कमी व्हायला मदत होते.
हम्म. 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 हम्म.
शांत पीसफुल म्हणतो ना, झोप शांत लागणं, हे या दोन्ही गोष्टी होतात.
हम्म.
आणि आपोआप त्यामुळे तो आपण म्हणतो ना तो सिंथेसिस प्रॉपर होऊन शरीरामधलं व्हिटॅमिन डी थ्री हे आपोआप चांगलं निर्माण व्हायला लागतं.
हम्म. हम्म.
किंवा बी ट्वेल्व सप्लिमेंट्स आवश्यकतेनुसार घ्यायच्या, पण ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्की करून बघा. आणि आहारामध्ये आठवड्यातनं दोन ते तीन वेळा तरी ह्यांना आहारामध्ये तुम्ही विशेषतः हे घ्या मुद्दाम. पालक सूप मश
हा, म्हणजे पालक सूप म्हणजे आपण आपण असं सांगू शकतो की दुपारच्या जेवणानंतर ताक कंपल्सरी आहे, त्याच्यानंतर पालक सूप आपण संध्याकाळी जेवणाआधी किंवा स्नॅक्स मध्ये पण चालेल ना, घेऊ शकतो आपण.
मस्त, अगदी बरोबर, चालेल, उत्तम.
आणि मशरूम सूप, म्हणजे पालक सूप आणि मशरूम सूप याचा आपण ऑल्टरनेट किंवा आठवड्यातून दोन दिवस पालक सूप आणि दोन दिवस मशरूम सूप असं आपण करू शकतो.
आणि ह्याचा त्यांना फरक दिसेल आणि ते कमेंट्समधनं आपल्याला सांगू पण शकतात की काय फरक दिसला within a twenty days span त्याच्यात आपल्याला हवा.
हम्म, हम्म. सो मशरूम सूप घेण्यासाठी मला असं वाटतं मशरूम किती घ्यायचं आणि काय?
कसं आहे माहिती आहे का, क्वांटिटी प्रत्येक व्यक्तीच्या वजनानुसार बदलेल.
हम्म.
सो आपण आत्ता कन्सिडर करायला घेतलं तर हा हा हो,
एक वाटी मशरूम सूप प्यायचं आहे. ओके, सो मशरूम सूपची एक छोटीशी रेसिपी सांगते. मशरूम चॉप करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे, बटरमध्ये ते छानपैकी सॉटे करून घ्यायचं आपल्या पॅनवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि काळी मिरी टाकायची आहे.
क्या बात,
हे त्यातलं थोडंसं दोन चमचे जे मशरूम आहे ना ते मिक्सरमधून काढायचं, म्हणजे ती जी थिक ग्रेव्ही होते, आणि त्यानंतर उरलेलं मशरूम मिक्स करायचं, थोडंसं गरम पाणी घालायचं आणि छान उकळवून घ्यायचं की झाला आपला मशरूम सूप.
वाव. म्हणजे काय, मुला मुलांना सुद्धा आवडेल, ते सुद्धा आवडीने पितील, कंटाळा करणार नाहीत, म्हणजे त्यांना औषध नाही वाटणार, म्हणजे यमी सूप प्यायल्याचा त्यांना आनंद मिळेल, पौष्टिक.
हा. हो, बिलकुल. कबीरला खूप आवडतं मशरूम सूप. करेक्ट. तर या हा तर या गोष्टीतून आपल्याला बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी जी आहे ती भरून निघणार आहे.
हो,
Thank you so much Mansi, तू खूप छान माहिती आम्हाला दिलीस, आमच्या सबस्क्रायबर्सला खूप मदत होते. आता भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये.
येस, नमस्कार.